संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य आणि महाराष्ट्राचे आध्यात्मिक राजधानी अशी ओळख असलेल्या तीर्थक्षेत्र पंढरपूर जवळील महत्त्वाचं गाव असलेल्या लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीवर भारतीय जनता पार्टी परिचारक अवताडे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट यांची सत्ता स्थापन झाली. सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक व सोमनाथ अवताडे यांच्या उपस्थितीत नूतन सरपंच आणि उपसरपंच यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पंढरपूर शहर अध्यक्ष व लक्ष्मी टाकळी गावचे ग्रामपंचायत सदस्य संदीप मांडवे यांनी माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्याकडे गावच्या विकासासाठी सहकार्य करण्याची विनंती केली. तसेच गावचे विविध प्रश्न मांडून माजी आमदार प्रशांत परिचारक व पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान अवताडे यांनी टाकळी गावच्या विकासाला चालना द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
17 तारखेला सरपंच उपसरपंच पदाच्या निवडी पार पडल्या. त्यामध्ये निवडून आलेल्या सरपंच आणि उपसरपंचांचा सत्कार, भव्य नागरी सत्कार करण्यासाठी आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून ज्यांच्या हस्ते हा, ज्यांच्या उपस्थितीत हा सोहळा आपण संपन्न करतोय, ते आपल्या तालुक्याचे नेते आदरणीय प्रशांत मालक परिचारक, तसेच समाधान अवताडे यांचंही प्रमुख उपस्थिती इथं, पण काही कारणानिमित्त ते बाहेर असल्यामुळं त्यांचे बंधू सोमनाथजी अवताडे साहेब असतील, त्याचबरोबर आमच्या गावात असणारे आमदार परिचारक साहेब असतील, समाधानदादा अवताडे साहेब असतील, त्याचबरोबर आम्ही सुद्धा जिथं जिथं आमच्या परीने शक्य आहे हे आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली गावाचा विकास करण्यासाठी एक दिलानं एकजुटीनं काम करत आलोय आणि करत राहू असं आज आपल्या सर्वांच्या साक्षीने एक आश्वासन देतो. आणि आपल्याला येणाऱ्या काळात आज मंचावर इथं सोमनाथ अवताडे साहेब आहेत, तुम्ही दादांना सांगा, मी प्रशांत परिचारक साहेब मालकांनाही सांगू इच्छितो की मालक, येणाऱ्या काळात या गावाचा जसं पंढरपूर नगर परिषदेचा सर्वांगीण विकास होत आलाय, त्याच पद्धतीने या गावाचं मतदान जरी 10-10.5 हजार असलं तरी या गावाची लोकसंख्या 22 ते 25 हजाराच्या घरात गेलेली आहे. प्लॉट एरिया इतका वाढलाय. काही लोकांचं मतदान हे तुम्हालाच मिळणारं मतदान आहे, फक्त ते ग्रामीण भागातलं आहे, परंतु ते शहरीकरणातल्या काही शाळा असतील, कुणाची कॉलेजेस असतील, कुणाच्या नोकरीचे ठिकाण असतील, त्या कारणाने हे प्लॉट एरियामध्ये लोक राहायला आलेले आहेत. त्यांच्याही येणाऱ्या काळात या समस्या आपण सोडवाल, त्यात आम्हाला काही शंका नाही. आता ज्या सरपंचांनी उपसरपंचांनी शपथ घेतली आणि या गावच्या विकासात आजपर्यंत या गावची जशी ग्रामपंचायत निर्माण झाली तशी खऱ्या अर्थानं या गावाला पिण्याची पाण्याची समस्या असेल, रस्ते असतील, रोडलाईट असतील, हे वेळोवेळी मग नगर परिषदेच्या माध्यमातून आपण सोडवले, तुम्ही त्याला प्रत्येक वेळी मदत करत आलात. त्याच पद्धतीने येणाऱ्या काळात या ग्रामपंचायतीला आपण खऱ्या अर्थानं शासनाकडून जे जे काही हेड आहेत ते हेड मधला तर निधी आपण देतच आला आहात, परंतु विकासाच्या दृष्टीनं, गावाच्या लोकसंख्येच्या दृष्टीनं येणाऱ्या काळात आपण ह्या गावाला तुमच्या एक संकल्पनेतून, तुमच्या कुशल बुद्धिमत्तातून, तुम्ही दोन्ही आमदार आहात, सरकारमध्ये आहात, आपणही त्याचे एक घटक आहात, या गावाच्या या सगळ्या गावाला एकत्रित करून एक भरीव असा मोठा निधी, फक्त रस्ते आणि ड्रेनेजची समस्या मला प्रचंड आहे, सरपंच उपसरपंच ते तुम्हाला येणाऱ्या काळात सांगतीलच, पण ह्या समस्या रस्ते आणि ड्रेनेज अत्यंत निकडीच्या समस्या आहेत. ह्या दोन समस्यासाठी जर आपल्याला एकत्रित न्याय देता आला तर आम्ही सदैव तुमचे ऋणी राहू. आजच्या प्रसंगी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.